नमस्कार माय टू फॅमिली. तर गिरणी कामगारांबद्दल माहिती आहे आणि ती म्हणजे सध्या जी गिरणी कामगारांची पात्रता निश्चिती सुरू आहे, तर त्याच्यामध्ये 94,000 गिरणी कामगार Mhada घरासाठी पात्र ठरलेले आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. गिरणी कामगारांना हक्काचे घर देण्यासाठी Mhada पात्रता निश्चिती अभियान सुरू आहे. त्यानुसार आतापर्यंत 94,225 गिरणी कामगार घरासाठी पात्र ठरले आहेत. मुंबईतील 58 बंद पडलेल्या गिरण्यांमधील यापूर्वी झालेल्या सोडतीमध्ये यशस्वी न झालेल्या एकूण 1.5 लाख गिरणी कामगार व त्यांच्या वारसांची पात्रता निश्चिती करण्याकरिता सप्टेंबर महिन्यापासून अभियान सुरू आहे. या विशेष अभियानात 2 एप्रिलपर्यंत गिरणी कामगार व त्यांच्या वारसांकडून 1,11,089 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी 1,00,696 अर्ज ऑनलाईन तर 10,393 अर्ज ऑफलाईन पद्धतीने प्राप्त झाले आहेत आणि त्यापैकी 94,225 अर्जदार पात्र ठरले असून उर्वरित अर्जाची छाननी करून पात्र अपात्र निश्चितीची कार्यवाही सुरू आहे. सो गिरणी कामगारांबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.